जय हरी विठ्ठल माऊली. आज आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीच्या सगळ्या वारकऱ्यांना आणि तमाम maharashtraतील बंधू आणि भगिनींना खूप खूप शुभेच्छा. एकदा का पाऊस पडला आणि जमिनीत बी पडलं, पेरणी झाली की सगळ्या maharashtraला वेध लागतात ते पंढरपुराचे, पांडुरंगाच्या दर्शनाचे, चंद्रभागेच्या स्नानाचे. आणि मग सगळा शेतकरी वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल, तो वारीला लागतो. आता ही वारीची परंपरा maharashtraला अतिशय जुनी पुरातन अशी परंपरा लाभलेली आहे. तर ही वारी म्हणजे काय, तर एका विशिष्ट तिथीला पंढरपुराकडे, आता पांडुरंगाची वारी, वारी म्हटलं की आपल्याला पंढरीची वारी एवढंच एक शब्द पटकन आठवतो. तर ही पंढरीची वारी म्हणजे एका आषाढी एकादशीला आपापल्या गावाहून लोक चालत जाऊन किंवा वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन घेतात, त्याला वारी असं म्हटलं जातं. म्हणजे जो वारी करतो तो वारकरी आणि वारकरी करतो ती वारी. आता ही वारी जर पाहिली तर पहिली वारी कोणी सुरू केली असेल असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. अनेक संदर्भ सापडतात. आता संदर्भ जर पाहिले तर याच्यामध्ये विठ्ठलपंत म्हणजे ज्ञानेश्वराचे वडील यांनी पहिली वारी सुरू केली असं काही जणांचं मत आहे. तर काही जणांचं म्हणणं आहे की तुकोबारायांचे आठवे पूर्वज यांनी वारीची सुरुवात केलेली आहे. पण वारीला जर पाहिलं तर अगदी 13व्या शतकात म्हणजे बघा, संत ज्ञानेश्वर असतील, संत जनाबाई असतील, संत नामदेव, संत चोखामेळा या सगळेजण वारीला जात होते. तुकाराम महाराज तर 16व्या शतकातील आहे, पण 13व्या शतकातील संत वारी करत होते. आता संत जनाबाईचं जर पाहिलं तर संत जनाबाई अगदी लहान असताना आपले आई आणि वडील म्हणजे करुंडा आणि दामा या दाम्पत्यासोबत ती दिंडीमध्ये किंवा वारीला आली होती आणि पंढरपुरामध्येच नंतर ती राहिली. याचाच अर्थ 13व्या शतकाच्याही पूर्वापार ही परंपरा चाललेली आहे. म्हणजे 800 वर्षापूर्वीपासूनची ही पवित्र अशी परंपरा आपल्याला लाभलेली आहे. आता ही वारी जरी 13व्या शतकाच्या आधीपासून चालत आलेली असेल तर त्याला महान असं स्वरूप देण्याचं काम केलं ते तुकोबारायांनी. तुकोबारायांनी गावागावातून लोक घेऊन पंढरीची वारी चालू केलेली आहे. पंढरीची वाट त्यांनी धरलेली आहे आणि पंढरीच्या वाटेनं चालत असताना अनेक गावातील लोक त्यांना मिळत गेले आणि अशा महान स्वरूपात, मोठ्या विस्तृत स्वरूपात वारी चालू झाली. आता त्यांनी जी वारी चालू केली त्यामध्ये पालखीचा समावेश नव्हता, पण पुढे चालून त्यांचाच मुलगा नारायण बुवा म्हणजे नारायण महाराज यांनी मात्र पालखी त्यामध्ये समाविष्ट केली. 1685च्या दरम्यामध्ये ही पालखी सोहळा सुरुवात झाली. आता बघा याच्यामध्ये सुद्धा नारायण बुवा यांनी काय केलेलं आहे, त्याला एक विशिष्ट असं स्वरूप आणलेलं आहे वारीला आणि विशिष्ट अशी शिस्तसुद्धा लावून दिलेली आहे. म्हणजे आधी गावागावातून जी दिंडी आहे ती थेट पंढरपुराकडे जायची, पण ज्यावेळेस नारायण महाराजांनी दिंडी सोहळा सुरू केला किंवा वारीला सुरुवात केली तर त्यावेळेस त्यांनी ह्या सगळ्या दिंड्या ज्या काही आहे त्या सगळ्या देहूमध्ये थांबायच्या, देहूमध्ये मुक्काम करायच्या आणि सगळ्या दिंड्या एकदा का देहूमध्ये आल्या की देहूमधून तुकाराम महाराजांच्या ज्या पादुका होत्या त्या पालखीत घेऊन तिथून ती दिंडी निघायची.
पुढे चालून आळंदी लागायची. आळंदीमध्ये पुन्हा ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका आहे त्या पालखीत समाविष्ट व्हायच्या आणि पुढे दिंडी पंढरपुराकडे रवाना व्हायची. आता ह्याच्यामध्ये ज्ञानेश्वरांच्याही पादुका आहे, तुकाराम महाराजांच्याही पादुका आहे. तर मग या वारीला एक जयघोष देण्यात आला, ज्ञानोबा तुकाराम. आता आपण जर वारी जवळून जात असेल तर कानावर आपल्याला एक जयघोष पडतो, अतिशय सुंदर असा नाद तयार होतो, ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकारामचा. तर हा जयघोष किंवा हा नाद जो काही आहे तो सुद्धा आपल्याला नारायण बुवा किंवा नारायण महाराज यांनी दिलेला आहे. पुढे चालून अक्षरशः आता जर विचार केला तर 1685मध्ये मोगलाई होती, मोगल होते, परकीय जुलूम जो काही होता तो काही थांबलेला नव्हता आणि त्या काळामध्ये सुरक्षितपणे वारकरी पंढरपुरामध्ये पोहोचणं अत्यंत कठीण होतं. तर अशा वेळेस छत्रपती घराण्याचा वारसासुद्धा वारीला लाभलेला आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी वारीला संरक्षण दिलेलं आहे आणि पहिली पालखीची जी दिंडी आहे ती अतिशय सुरळीतपणे त्यांनी पंढरपुरात पोहोचवलेली आहे. म्हणजे त्यानंतर जर पुढे गेलं तर पुढे चालून ह्या वारीला वैभव देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते हैबत बुवा किंवा हैबत महाराज यांनी केलेलं आहे. आता हैबत महाराजांनी काय केलंय तर 1832च्या कालखंडामध्ये जे तत्कालीन सरकार होतं त्या सरकारमध्ये ते कार्यरत होते. मग त्यांनी सरकारकडे मागणी केली की हे जी वारी चाललेली आहे त्या वारीला राजाश्रय मिळावा. आता ही मागणी करण्याचं कारण काय होतं तर हे हैबत महाराज जे होते ते ज्ञानेश्वरांचे परमभक्त होते, ज्ञानेश्वरांना ते भरपूर मानायचे आणि मग जी पालखी जी होती तर ती आळंदीपासून तर पंढरपुराकडे जाणारी जी पालखी आहे त्याला वैभव मिळावं, त्याला राजाश्रय मिळावा. आता राजाश्रय म्हणजे काय तर जे हत्ती घोडे असतील किंवा त्या रस्त्याचं सुशोभीकरण असेल, पालखीच्या मार्गाचे जे सुशोभीकरण असेल, त्याला देण्यात येणारा सगळा जो पुरवठा असेल, अन्न असेल किंवा पाणी, सगळ्याच गोष्टींचा, तर तो पुरवठा देणं, तर ते काम तत्कालीन सरकारकडून हैबत महाराज यांनी करून घेतलं आणि पालखीला वैभव देण्याचं काम त्यांनी केलं. आता खरं तर दिंडीचं आणि पालखीचं महत्त्वपूर्ण आकर्षण म्हटलं तर ते रिंगण आहे. उभं रिंगण किंवा गोल रिंगण आपण असं ऐकत असतो. तर या रिंगणातील जे घोडे आहेत तर ते सुद्धा घोडे हैबत बुवा यांची ती देण आहे. मग ते घोडे एक त्यामध्ये एक संतांचा घोडा असतो ज्यावर स्वार नसतो आणि एक स्वाराचा घोडा असतो, असे दोन घोडे असतील तर अतिशय शिस्त पद्धतीनं ते रिंगण तयार करत असतात. वारकऱ्यांचं त्या ठिकाणी दिंडी मिरवणूक असेल किंवा मग टाळकरी असतील, विणेकरी असतील, माथ्यावर वृंदावन घेऊन चालणाऱ्या महिला असतील, या सगळे अतिशय सुंदर आणि विस्तृत स्वरूप जे काही आहे तर ते वैभव देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता बघा, ह्या सगळ्या दिंड्या पंढरपुराकडे जातात देवशयनी एकादशीला. देवशयनी एकादशीला पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि दुसऱ्या दिवशी सगळे जे वारकरी आहेत ते आपल्या परतीच्या प्रवासाला लागतात. आता ह्याच्यामध्ये सुद्धा वारी दोन प्रकारची असते, एक संतांची वारी असते आणि एक देवाची वारी असते. त्यातली देवाची वारी म्हणजेच ही आषाढी एकादशीची वारी आहे. आता सगळ्या वाऱ्या किंवा सगळ्या दिंड्या पंढरपुराकडे पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातात, पण त्यामध्ये एक पालखी जी असते तर ती पालखी पंढरपुरावरनं एका संताच्या भेटीला जात असते आणि तो संत म्हटलं तर संत सावतामाळी.
म्हणजे खरं तर हा संत असा आहे की याने वयाच्या 40 वर्ष त्यांनी कधीही त्यांनी दिंडी केली नाही, कुठल्याही देवाची किंवा पांडुरंगाची वारीसुद्धा त्यांनी केली नाही. फक्त त्यांनी विठ्ठलाची भक्ती किंवा पांडुरंगाची भक्ती अतिशय शुद्ध मनानं केली, प्रामाणिकपणे केली आणि त्या भक्तीला पाहून किंवा त्या भक्तीला प्रसन्न होऊन खुद्द विठ्ठल स्वतःहून त्यांच्या भेटीला गेला. असा संत म्हणजे संत सावतामाळी. आता संत सावतामाळी म्हणतात की जप तप कर्मकांड असतील, यज्ञयाग असतील किंवा खूप मोठे व्रतवैकल्य ह्याची पांडुरंगाला गरज नाही, याची विठ्ठलाला गरज नाही. जर मनोभावे शुद्ध मनाने शुद्ध अंतकरणाने जर तुम्ही खरंच निस्वार्थ भक्ती केली तर देव तुम्हाला निश्चितच पावत असतो. देव तुमच्यावर नेहमी आशीर्वाद ठेवत असतो, दृष्टी ठेवत असतो. तर इतकं शुद्ध आणि खरं तर अतिशय पुरोगामी विचार जर या संतांनी दिला असेल तर ते म्हणजे सावतामाळी आहे. अगदी संत ज्ञानेश्वरापासून, संत कबीरांपासून, संत नामदेव असेल, तुकाराम महाराज असतील किंवा आत्ताचे संत गाडगेबाबा असतील किंवा संत तुकडोजी महाराज असतील, हे सगळ्या संतांनी खूप सुंदर आणि अंधश्रद्धेतून समाजाला बाहेर काढणारे विचार दिलेले आहेत. म्हणजे जर पाहिलं तर वारकरी संप्रदाय हा असा एकमेव संप्रदाय आहे की जिथे समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता याचा सुगंध खरंच गावागावांमध्ये दरवळत आहे. बघा, त्या ठिकाणी त्यांनी कुठल्याही जातीपातीला थारा दिलेला नाही, कुठल्याही धर्माला थारा दिलेला नाही, माणूस म्हणून त्या ठिकाणी श्रेष्ठ मानलेला आहे. अगदी 5000 जाती, 75,000 पोटजाती अशा 18 पगड जातींना एका विणेत किंवा एका माळेत किंवा एका शब्दात गुंफण्याचं काम करणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. वारकरी याच्यामध्ये कुठलाच जाती धर्माला थारा दिलेला नाही. एवढंच कशाला, तर स्त्री पुरुष भेद सुद्धा ज्यामध्ये केला जात नाही तो एकमेव संप्रदाय म्हणजे वारकरी. स्वातंत्र्य काय असतं ते महिला खरं तर या वारीमध्ये उपभोगत असतात. महिला फुगडी घालतात, महिला अक्षरशः ज्ञानबा तुकारामाच्या नादावर पावली धरतात, पण त्यांना असुरक्षित वाटत नाही. तुम्ही बघा, त्या महिलांच्या चेहऱ्यावरील तेज जर पाहिलं तर ते मोठमोठ्या ब्युटी पार्लरला सुद्धा लाजवणारं तेज त्या वयोवृद्ध महिलांच्या चेहऱ्यावर सुद्धा उघडत असतं. म्हणजेच अगदी पहिली महिला विनेकरी जनाबाईला उभं केलेलं होतं, असा संप्रदाय आहे. वेश्येची मुलगी कान्होपात्रा हिला सुद्धा संत उपाधी दिलेली आहे. इतका सुंदर आणि श्रेष्ठ संप्रदाय म्हटलं तर वारकरी संप्रदाय आहे. आता पुढे प्रश्न येतो की विठ्ठल किंवा पांडुरंग पंढरपुरात आला तर पंढरपुरात आले आणि विटेवरी उभे राहिले, याच्यामागे काही आहे का? तर याच्यामागे खूप मोठा इतिहास आहे, याच्यामागे अनेक आख्यायिकाही सांगितल्या जातात, काही ना त्या पटतात, काही ना त्या पटत नाही. पण एक शास्त्रशुद्ध कारण म्हटलं किंवा एक साध्या आख्यायिकेचा एक काय म्हणतात त्याला आपण सारांश म्हटलं तर आपली रुसलेली पत्नी रुक्माई हिला मनवण्यासाठी, हिला रुसलेल्या रुक्माईला परत घेऊन जाण्यासाठी पांडुरंग पंढरपुरात येतात, दिंडीरवनात येतात. म्हणजे पंढरपुराचं आधीचं नाव दिंडीरवन असतं आणि त्या ठिकाणी आपला भक्त पुंडलिक याला भेटण्यासाठी ते थांबतात. पण ज्यावेळेस भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी ते जातात तर त्या ठिकाणी भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत असतो.
खरं तर अतिशय वाया गेलेला मुलगा आपण ज्याला म्हणतो किंवा आईवडिलांना दुःख देणारा मुलगा, याचं हृदय परिवर्तन होतं आणि तो आईवडिलांची इतकी सेवा करतो की त्याचे सगळे कष्ट, सगळे दुःख दूर होतात. असा भक्त म्हणजे पुंडलिक. त्या पुंडलिकाच्या भेटीला ज्यावेळेस पांडुरंग विठ्ठल जातात तर त्यावेळेस पुंडलिक म्हणतो की मी माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे आणि ज्यावेळेस माझे आईवडील झोपी जातील तर त्याच वेळेस मी तुला भेटायला बाहेर येऊ शकतो, तोपर्यंत तू या विटेवर उभा राहा. आणि पुंडलिक वीट जी काही आहे आपल्या हाताला लागलेली वीट तो बाहेर फेकतो आणि पांडुरंग त्या विटेवर उभा राहतो. म्हणूनच म्हटलं जातं की भक्त पुंडलिकासाठी पांडुरंग उभा विटेवरी. आता बघा याच्यातून काय आपल्याला बोध घ्यायचा आहे, तर बघा तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की तुका म्हणे मायबाप अवघी देवाचीच रूप, मायबाप जयापाशे त्याने न जावे तीर्थाशी. म्हणजे जर तुम्हाला पंढरीची वारी करता येत नसेल, पांडुरंगाच्या दर्शनाला इथून जाता येत नसेल, तर तुम्ही तुमच्या आईवडिलांचं दर्शन घ्या. आईवडिलांची निस्वार्थपणे केलेली सेवा म्हणजेच पांडुरंगाची खरी भक्ती आहे. इतकं सुंदर संदेश त्यांनी दिलेला आहे आणि आजच्या काळामध्ये खरं तर या संदेशाची खूप गरज आहे. कारण आज बघितलं तर अनेक आईवडील आपले मुलं सांभाळत नाही, मुली लक्ष देत नाही, सुना काहीतरी त्रास देत असतात, म्हणून दुःखी कष्टी आहे. या सगळ्यांना एकच संदेश या जाताना मी देते की तुकाराम महाराज असतील, सगळ्याच संतांनी सांगितलेलं आहे की ज्यांनी आईवडिलांची निस्वार्थ भक्ती केली त्याला पांडुरंग त्याच्या घरामधून कधीच बाहेर जात नाही, त्या घरामध्ये पांडुरंगाचा वास असतो. मग तुम्हाला जर खरी विठ्ठल भक्ती करायचं असेल, खरं पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असेल तर प्रामाणिकपणे फक्त आपल्या आईवडिलांची छोटी छोटी स्वप्न असतात ती स्वप्न पूर्ण करा, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. ती काळजी जरी घेतली तरी निश्चित तुमच्या घरामध्ये पांडुरंगाचा वास राहील. आणि शेवटी जाताना पांडुरंगाकडे, विठ्ठलाकडे तमाम maharashtra च्या वतीनं एकच मागणं मागते की हे परमेश्वरा, हे पांडुरंगा, आमच्या आया बहिणींचं राखण जी काही होईल, रक्षण करण्याची ताकद, धमक आमच्या आई बहिणींच्या हातामध्ये मनगटात दे. राजकारण्यांना गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकरी वर्गाची जाण दे, शेतकऱ्यांच्या शेतात भरभरून धान दे आणि या maharashtra ची जी परंपरा आहे त्या परंपरेचा आमच्या पुढच्या पिढीला जाण दे, एवढं मागणं मागते. आणि शेवटी वारकरी संप्रदायाचा जो जयघोष आहे, म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात असेल किंवा शेवट असेल तर तो जयघोषाने करतात. तर तो जयघोष असा आहे, पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकोबाराय महाराज की जय. धन्यवाद मंडळी, पुन्हा एकदा जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.